आणि आता बातमी मराठी स्टार्सची. शिवसेना मनसेत सध्या स्टार वॉर पाहायला मिळत आहे. शिवसेनेत आदेश बांदेकर सारखे मराठी कलाकार स्टार प्रचारक आहेत, तर 2 दिवसापूर्वीच शिवसेनेनं रामगोपाल वर्मा विरुद्धचा डॉक्टर गिरीश ओक यांचा वाद सोडवला होता. दुसरीकडे मनसेत काही नामवंत कलाकार आता राजाश्रयाला आलेत. पत्रकार परिषद घेऊन Rima Lagu, पुरुषोत्तम बेर्डे, Suhas Joshi, Aanad Ingale, Aasavari Joshi, Shrirang Godbole, Makarand Deshpande, राहुल रानडे आणि Pushkar Shrotri या दिग्गज कलाकारांनी मनसेत प्रवेश केलाय.
सगळ्यांना एक मोठा खांबासारखा आधार या संघटनेने दिलेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. राज ठाकरेंचं अभिनंदन करते, कारण त्यांनी ही अशी संस्था काढली.
पण या संस्थेत आलोय याचं कारण एवढं नक्कीच आहे की मला असं कुठेतरी वाटतंय अचानक आज इथे आल्यावर की माझ्या मागे कोणीतरी उभा आहे. याच्या पुढे मी स्वतःला सिरियसली घेऊ शकतो. याच्यावर कधीच कोणी आता सहज येऊन आपला कोणीतरी चालून गेलं बाबा माझ्या कुठल्याही हक्कांवर, ते होणार नाही. याची मला स्वतःला अशी एक हमी आहे. आणि ही जर कोणी अशी तुम्हाला हमी देऊ शकतो, मला वाटतं एक तर आपले आई वडील देऊ शकतात, आपली फॅमिली देऊ शकते, आपलं कुटुंब देऊ शकतं, आपली सोसायटी देऊ शकते आणि सोसायटीच्या बाहेर असणारी एखादी संस्था आपल्याला देऊ शकते.
सगळ्या टॅलेंटला चॅनलाइज कसं करता येईल, कशा पद्धतीने ह्यांना रोजगार, नुसता अडकलेला रोजगार मिळवून देणं नाही तर रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, कशा पद्धतीने ते करता येईल, हा विचार ह्या चित्रपट सेनेकडे आहे आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि पुन्हा तेच की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी म्हणून हे सगळे कलाकार इथे जमलेले आहेत.
महाराष्ट्रात सध्या भीषण असा दुष्काळ आहे.